ठाण्यात एचआयव्ही-एड्स जनजागृती राईड यशस्वी, डॉ. पवारांनी दिला आरोग्याचा संदेश. जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय ठाणे आणि आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी सकाळी एचआयव्ही-एड्स आणि सिफिलीसबाबत युवकांमध्ये जनजागृतीपर सायकल राईड आयोजित करण्यात आली होती. या राईडमध्ये पाच वर्ष वयोगटापासून ते सत्याहत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठांपर्यंत दोनशे सत्याऐंशी सायकल प्रेमींनी सहभाग घेतला. खरंतर सर्व सायकल प्रेमींनी आम्हा सगळ्यांना एक शिकवण दिली की आपण सकाळी लवकर उठून फिटनेसकडे लक्ष दिले पाहिजे. त्यामुळे त्यांच्याकडे पाहून एक नवीन ऊर्जा मिळाली. अनेकांना एचआयव्ही पॉझिटिव्ह आणि एड्स हे दोन शब्द उच्चारले की भीतीच वाटते. पूर्वी या आजाराबद्दल अत्यंत भीती होती, मात्र जनजागृतीमुळे ही भीती दूर झाली, असे मत जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी व्यक्त केले. सकाळी मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सायकल राईड सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले डॉ. पवार पुढे म्हणाले की सर्व सायकल प्रेमींना पाहून आजची सकाळ ही अत्यंत उत्साही आणि ऊर्जा देणारी होती. जसा आता क्रिकेटमध्ये महिलांचा सहभाग वाढत चालला आहे, तसा सायकलिंगमध्ये देखील महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, कारण त्यांच्या सहभागाशिवाय प्रत्येक क्षेत्र अपूर्णच आहे. अनेकांना एचआयव्ही पॉझिटिव्ह आणि एड्सबाबत संभ्रमता आहे. परंतु या दोन्ही आजारांमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपली वाटचाल ही निरोगी आयुष्याकडे असली पाहिजे. एचआयव्ही मुक्त, मुक्त भारत यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, असे सांगत जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी या दोघांमधील फरक उपस्थित यांसमोर स्पष्ट केला. एचआयव्ही-एड्स जनजागृतीबद्दल सायकल राईड आयोजित केल्याबद्दल आनंद होत आहे. युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात या आजाराविषयी जनजागृती होणे आजही तितकेच गरजेचे आहे, कारण आजची पिढी ही व्यसनाधीनतेकडे झुकत आहे. आशादायक एक गोष्ट आहे की या आजारावर असलेली औषधेही प्रगत होत चालली आहे. यावेळी एड्स या आजाराविषयीची कारणे आणि त्यावरील उपाय या संदर्भात डॉ. पवार यांनी मार्गदर्शन केले. दोन हजार दहा अकरा सालचा आणि आत्ताचा सक्सेस रेट तुलना केली तर एचआयव्ही पॉझिटिव्हचे प्रमाण कमी होत आहे आणि हे केवळ जनजागृतीमुळे शक्य आहे. अनेक सेवाभावी संस्था या जनजागृतीमध्ये हातभार लावतात, त्यामुळे त्यांचे आभार मानावे तितके कमी आहे. आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनच्या वतीने सतीश प्रधान या साधना महाविद्यालयाचे अध्यक्ष कमलेश प्रधान यांनी नुकतीच कैलास मानस सरोवर यात्रा आणि कैलास पर्वत परिक्रमा यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.